नमस्कार सर्व शिक्षक बंधूंना, जे पण B.Ed D.Ed धारक आहे त्यांना. आजचा विषय फार अतिशय महत्त्वाचा आहे. तो असा आहे की सर्वांनाच एक प्रश्न आहे की बाबा जी केंद्र सरकारने किंवा हे शासनाने TET ही कंपल्सरी केली, मग याच्यामध्ये काही बदल आहेत का, खरंच हे कंपल्सरी राहणार आहे किंवा अनिवार्य आहे का, नाही केलं तर आपल्या नोकरीला काही प्रॉब्लेम येईल का, नोकरी जाणार आहे का? तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे आता तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मिळतील. तर सर्वप्रथम सांगू इच्छितो की ही जी TET आहे ती केंद्र शासनानं तुम्हाला अनिवार्य केलेली आहे. ठीक आहे, म्हणजे प्राथमिक जेवढे पण शिक्षक आहे त्यांच्यासाठी ही TET अनिवार्य आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला 2 वर्षाचा कालावधी देण्यात आला आहे. आणि 2 वर्षामध्ये ज्यांचं पण TET म्हणजे उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना सरळ सांगितलं आहे की बाबा त्यांना त्यांची पदे रिक्त करावं लागतील किंवा त्यांना काढून टाकण्यात येईल. हे केंद्र सरकारचा निर्णय आहे, त्याच्यावर राज्य सरकार हस्तक्षेप करू शकत नाही असं पण त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जी कमीत कमी क्वालिफिकेशन आहे प्राथमिक शिक्षकांना ती D.Ed सहित तुम्हाला TET pass होणं अनिवार्य आहे. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची सूट दिलेली नाही आहे, हे लक्षात राहू द्या. आणि हे 2 वर्षाच्या आतच कंप्लीट करायचं आहे. त्याच्यामुळं बऱ्याच जणाला असा वाटत असेल की सध्या तरी की काहीतरी याच्यामध्ये मार्ग निघेल किंवा काहीतरी हे निघेल, तर त्या गोष्टीमध्ये न जाता आता आपण एकच गोष्टीकडे लक्ष फोकस करा तुम्ही की TET आपली कशी निघाल, आणि ते पण 2 वर्षाच्या आत. ठीक आहे, 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या 2 पेपर येतील आणि एका वेळेस तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीही देता येतात जर तुमचं BA complete असेल तर. BA complete नसेल तर तुम्हाला एकच परीक्षा देता येईल. तर म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या 4 पेपर्स तुम्ही देऊ शकता, तसंच केंद्र शासनाच्या 4 पेपर देऊ शकता तुम्ही. म्हणजे एका वर्षात तुम्ही एकूण 8 पेपर देऊ शकता. त्यानुसार तुम्ही जर 2 वर्षाचा कालावधी पाहिला तर 2 वर्षात तुम्ही एकूण 16 परीक्षा देऊ शकता. मग 16 परीक्षा होऊनही जरी उत्तीर्ण होत नसाल तर मग थोडंसं त्यांनी स्ट्रिक्टली केलेलं आहे. ठीक आहे, हे RTEमध्ये प्रश्न विचारला होता, त्याच्यावर त्यांनी हे उत्तर दिलेलं आहे की बाबा तुम्हाला हे योग्यतेची पातळी आहे आणि तुम्हाला हे करणं अनिवार्य आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची सूट नाही. त्याच्यामुळे घाबरून न जाता याचा व्यवस्थित अभ्यास करा. आपले गणितावर आधारित प्रश्न आपण व्हिडिओ बनवतच राहतो, एकदम बेसिकपासून आपण बनवत राहतो. तर आपल्या चॅनेलच्या माध्यमातून हे मी पण सांगतो की तुम्हाला जेवढी माझ्याकडून मदत होईल गणित ह्या विषयाला तेवढी मी करण्याचा प्रयत्नच करेल. बाकी विषयाचा पण आपण करायचा प्रयत्न करतोच, पण गणित आणि इंग्रजी हा आपले विषय आहेत, त्यातला त्यात गणित आपण बेसिकपासून छोट्या छोट्या गोष्टी पण आपण लक्षपूर्वक आपण सगळे गणितं करत असतो. आणि एवढंच नाही तर आपण प्रत्येक डाऊट एखादा कमेंट बॉक्समध्ये आला असेल की बाबा हा असा डाऊट आहे, याच्यावर जास्त व्हिडिओ बनवा सर, ठीक आहे, तर त्या प्रत्येक घटकावर आपण व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, म्हणजे आपण पर्सनल लेवलला जाऊन, कारण आपला चॅनेल छोटा आहे पण आपण एकदम डिटेलमध्ये सर्व गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. याच्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही. हा फक्त एक काही मेंबर्स असतील तर त्यांच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ असतात, जास्तचे व्हिडिओ असतात. तर मेंबरशिप घेतली तर 199 रुपयाला तुम्हाला मेंबरशिप मिळून जाते. त्या मेंबरशिपमध्ये तुम्हाला म्हणजे 199 रुपये राहते, तर तुम्हाला तुमचे डाऊट्स क्लिअरन्स किंवा जास्तीचा सराव होण्यासाठीच राहतो. तरीही एखाद्याने मेंबरशिप नाही जरी घेतली तरी काही हरकत नाही, कारण तुम्हाला जवळजवळ 90% हा सिलेबस आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. असं नाही की तुम्ही मेंबरशिप घेतली आणि घेतली नाही आणि तुम्हाला डाऊट आहे आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर त्याच्यावर व्हिडिओ करणार नाही, असं काही नाही. तर नक्कीच त्या प्रत्येक टॉपिकवर आपण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुमचं जे समाधान आपण करण्याचा आपल्या चॅनलच्या थ्रू जेवढं शक्य होईल तेवढं प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर तेवढंच की बाबा ह्या वेळेच्या परीक्षा ह्या कंपल्सरी आहेत. तुम्ही जास्त कोणत्या आंदोलनात इकडं तिकडं भाग घेण्यापेक्षा तुम्ही तुमचा अभ्यासावर फोकस करा. 2 वर्षाचा कालावधी हा खूप मोठा असतो. सर्व शिक्षक वर्ग आहे तो अत्यंत हुशार आहे आणि असं अजिबात हे करू नका की बाबा दोन वर्षाचा कालावधी खूप वर्षाचा गॅप पडलेला आहे तर कसं करावं, आमचा अभ्यास होणार नाही, तर असं काहीही नाही, आरामशीर होईल, सगळं अभ्यास होईल. तर आणि <clears throat> काही प्रॉब्लेम असेलच गणितामध्ये स्पेशल तर मी आहेच. ठीक आहे, सध्या चला एवढंच. अजून येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहूतच. आणि आपले जे जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जेवढे पण गरजू आहेत त्यांना पण शेअर करत जा, ठीक आहे. आपले शिक्षक बांधव असतील, मित्र असतील, त्यांना पण आपला व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला सांगा. आजच्याला एवढंच, धन्यवाद.